गुरुमाऊली एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या वतीने दहावीतील विद्यार्थ्यांकरिता निशुल्क टेस्ट सिरीज. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरात अगदी कमी कालावधीत नावाजलेली आणि शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांना शिखरावर पोहोचवणारी संस्था म्हणून गुरुमाऊली एज्युकेशन इन्स्टिट्यूट सध्या सर्वत्र परिचित आहे. गुरुमाऊली एज्युकेशन इन्स्टिट्यूटची स्थापना सन दोन हजार पंधरामध्ये करण्यात आली. सुरुवातीला या इन्स्टिट्यूटमार्फत केवळ इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्याच विद्यार्थ्यांची शिकवणी घेतल्या जात होती. परंतु विद्यार्थ्यांचे यश आणि पालकांच्या आग्रहास्तव एप्रिल दोन हजार तेवीस पासून इयत्ता अकरावी आणि बारावीच्या विज्ञान शाखेचे वर्ग सुद्धा सुरू करण्यात आले आहे. गुरुमाऊली एज्युकेशनल ही संस्था पैशापेक्षा विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याकडे लक्ष केंद्रित करीत असल्याने विद्यार्थ्यांचा कल सुद्धा गुरुमाऊलीकडे जास्त असल्याचे दिसून येते. या ठिकाणी प्रत्येक क्लासमध्ये मर्यादितच विद्यार्थी घेतले जातात. याशिवाय दर आठवड्याला नियमित प्रत्येक विषयाच्या टेस्ट सिरीजचे आयोजन करण्यात येते. आणि हो, एवढेच नाही तर मुलांचा उत्साह आणि आत्मविश्वास वाढवण्याकरिता त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस सुद्धा दिले जातात. तसेच इयत्ता अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांकरिता एका विषयाकरिता दोन तज्ज्ञ प्राध्यापकांची नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांचा उत्साह पाहता आणि त्यांना परीक्षेत चांगले यश मिळावे याकरिता गुरुमाऊली एज्युकेशनलच्या वतीने चालू शैक्षणिक सत्रात इयत्ता दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता संपूर्ण सिलेबसवर टेस्ट सिरीजचे आयोजन करण्यात आले असून सदर टेस्ट सिरीज हे दोन विभागात घेण्यात येत आहे. ही टेस्ट सिरीज निशुल्क असून बोर्डाच्या नियमाप्रमाणे सर्व नियमावलीत घेतल्या जाणार आहे. दुसऱ्या टेस्ट सिरीजकरिता दिनांक तीन फेब्रुवारीपासून सुरुवात होणार असून याकरिता जळगाव, संग्रामपूर, मुक्ताईनगर, तेल्हारा आणि अकोट येथील विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन संचालकांच्या वतीने व विद्यार्थी पालकांना करण्यात आले आहे.